नमस्कार, मी Gitanjali Kekare group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
नवरात्र उत्सवाच्या तिसऱ्या माळेला आज ज्योतिबा देवाची कमळ पुष्प पाच पाकळ्यांमध्ये सालांकृत महापूजा बांधण्यात आली होती. तेल अर्पण करण्यासाठी भाविकांची ज्योतिबा मंदिरात गर्दी झाली होती. श्री ज्योतिबा देव नवरात्र उत्सवात वैविध्यपूर्ण महापूजा बांधल्या जातात. नवरात्र उत्सवाच्या तिसऱ्या माळेनिमित्त कमळपुष्प पाच पाकळ्यातील महापूजा बांधली गेली. या पूजेला आध्यात्मिक व शास्त्राचा आधार आहे. नवरात्रामध्ये कमळ भैरवाने काशीहून सुवर्ण कमळे आणून श्री ज्योतिबाची पूजा बांधल्याची आख्यायिका सांगितली जाते. त्यांचे स्मरण म्हणून आजही रंगीबिरंगी कपड्याच्या कमळपुष्प पाकळ्या करून ही पूजा बांधली गेली. मानाचे गावकरी यांनी ही पूजा बांधली. तीन पाकळ्या व त्रि त्रिदेवात्मक अवताराचे प्रतीक आहे. दोन पाकळ्या या सगुण निर्गुण भक्तीचे प्रतीक मानले जाते. ही पूजा मानाचे दहा गावकरी यांनी बांधली. सकाळी दहा वाजता यमाई मंदिराकडे वाजत गाजत धुपारती सोहळा निघाला. नवरात्र उत्सवात सलग दहा दिवस हा धुपारती सोहळा निघतो. नवरात्र उत्सवात मंदिरातील नित्य धार्मिक विधीमध्ये बदल होतात. इतर वेळी सकाळी नऊ व दुपारी तीन वाजता असा दोन वेळा होणारा अभिषेक नवरात्र उत्सवात मात्र पहाटे पाच वाजता एकदाच अभिषेक होतो.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.